नारळाचे पाणी पिण्यासाठी अनेक लोक नारळाच्या झाडावर टक लावून बघतात, कारण नारळाचे पाणी आरोग्यासाठी फायदेशीर असल्याने अनेकांच्या तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहत नाही. नारळाची खीर तुम्हाला माहितीच असेल, पण नारळाची चविष्ट खीर कशी बनवायची याबाबत कदाचित तुम्हाला माहिती नसावी. तर नमस्कार, भाग्यशाली क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला ओल्या नारळाची चविष्ट पौष्टिक रबडी खीर बनवून दाखवणार आहे. 2025 मधली आपल्या चॅनलवरची ही पहिली गोड रेसिपी आहे, तर करायला खूप सोपी आहे. तुम्ही ही रेसिपी नवीन वर्षाच्या स्वागतासाठी किंवा नैवेद्यासाठी, हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी बनवू शकताय. तर चला मग सुरुवात करूया. चविष्ट पौष्टिक ओल्या नारळाची खीर बनवण्यासाठी इथे गॅसवरती दूध गरम करायला ठेवलेलं आहे. हे दूध अर्धा लिटर आहे. दूध गरम होते तोपर्यंत इकडं आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये 2 चमचे तूप टाकून घेतलेला आहे. आता इथे 2 चमचे रवा टाकायचा आहे. रवा थोडासा भाजून घ्यायचा आहे. तर 2-3 मिनिटं रवा भाजल्यानंतर रवा असा फुलतो. आता थोडासा भाजलेला आहे, त्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकायचे आहे, काजू, बदाम, मनुके, ते पण परतून घ्यायचं आहे. तर इकडे ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे, आधी किसून घेतला आहे, त्यानंतर मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. तर खालची बाजू काढून घेतलेली आहे नारळाची, तुम्ही पाहू शकताय. एकदम पांढरा शुभ्र ओला नारळ घेतलेला आहे. आता हा किस पण परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये मिल्क पावडर टाकून घेत आहे. तुम्ही इथे मिल्क पावडर स्किप नका करू, त्याने चव खूप छान येते खिरीला. मिल्क पावडर टाकल्यानंतर 4 मिनिटं परतून घ्यायचं आहे. तर मगाशी आपण दूध गरम करायला ठेवलेलं होतं गॅसवरती, ते दूध यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम मोठी ठेवून ही खीर रटरट अशी शिजवून घ्यायची आहे.
कढईला लागणार नाही याची काळजी घ्यायची. आवडीनुसार साखर मिक्स करायची आहे. आता साखर मिक्स झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकताय एकदम रबडीसारखी खीर तयार झालेली आहे. वेलची पावडर टाकून घेतलेली आहे, ते पण मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपणाला जशी पाहिजे तशी खीर झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे. तर इथे आपली चविष्ट पौष्टिक खीर तयार झालेली आहे. तर नवीन वर्षाच्या स्वागतासाठी तुम्ही ही खीर नक्की बनवू शकताय, नैवेद्यासाठी, हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी. तर यामध्ये आपण मिल्क पावडर वापरल्यामुळे त्याची चव खूपच छान लागते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आजची ही खीर कशी झाली ते सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.